हॅलो, हाय, नमस्कार. मी स्नेहा. Thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel. तर आज आहे मकर संक्रांती आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर म्हटलं मकर संक्रांती आहे आणि सगळेच ब्लॅक साडी वेअर करतात युजली आज, आणि म्हटलं मी पण करणार आहे, पण ती साडी माझी नाही आहे, ती माझ्या दीदीची आहे, म्हणजे नंदेची आहे आणि त्यांनी मला दिलेली आहे आणि ते विसरून गेलेले आहेत. सो त्यांना आज कळणार आहे की ती साडी माझ्याकडे आहे. But I am going to wear that sari आणि it's a beautiful sari. आणि येस, म्हटलं आज घालतेच आहे ब्लॅक साडी, तर म्हटलं छोटासा गेट रेडी विथ मी करूया आणि मग नंतर पूजा करायला जाऊया. आणि आज सुट्टी नाही आहे, सो वर्क फ्रॉम होम आहे. सो त्याच्या आधी म्हटलं आवरून घेऊया. सो पटापट तयार व्हायला जाऊया आणि आता आपण स्टार्ट करूया पहिले मेकअप. सो पहिल्या मेकअपसाठी मी यूज करणार आहे ॲज युजल मॉइश्चरायझर. ओके, सो ती साडी माझ्याकडे ना गेले 3-4 वर्ष पडलेली आहे आणि मला पण कधी चान्स नाही भेटला, कारण ऑफिसला जायचो तर नाही घालायला भेटला कधी स्कोप. तो म्हटलं आज आहे चान्स आणि घरूनच काम आहे, तर म्हटलं घालून घेऊया आणि पूजा पण त्याच्यावरतीच करूया. मॉइश्चरायझर लावून झालेला आहे, आता आपल्या करूया सनस्क्रीन. सो आता मी वापरणार आहे थोडासा मेकअप लुक यावा म्हणून पॉन्ड्सची BB cream. So मी एवढीच घेतली आहे, म्हटलं ही छान आता फेसवरती आधी अप्लाय करून बघूया जास्त होते का कमी होते. सो याला मी छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे फेसवरती, थोडंसं इथे पण लावते. ओके, सो याला छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे फेसवरती, तुम्ही बघू शकता. आणि येस, मेकअपच्या एक्साइटमेंटमध्ये मी तुम्हाला साडी दाखवायलाच विसरून गेली. सो वेट, तुम्हाला आधी साडी दाखवते पहिले. ओके, सो ही आहे ती साडी आणि ही खूप प्रिटी आहे. याच्यावरती जे येलो असं तुम्ही बघताय ना छोटे छोटेसे प्रिंट, ते खूपच छान वाटत आहेत. सो आता पहिले मी आय मेकअप करून येते आणि मग मी ही साडी वेअर करते. ओके, सो मी साडी वेअर करून आलेली आहे आणि ही बघा कसली भारी वाटते नेसल्यानंतर, एक नंबर.
पदर पण पुढे घेऊन दाखवते तुम्हाला. छान कॉम्बिनेशन आहे आणि खूप प्रिटी वाटते. मी जास्त ऑर्नामेंट्स वेअर नाही केले आहेत, कारण आता लॉग इन पण करायचं आहे. सो हा सिम्पल असा मंगळसूत्र घातला आहे आणि या दोन बांगड्याच भरल्या आहेत बस. आणि हे असं इयरिंग्स ह्याच्यावरती झुमके टाईप घातले. सो येस, आता पटकन लिपस्टिक आणि कुंकू लावते आणि मग पूजा करायला जाते आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते. Okay, so here is my final look. Okay, so comment बॉक्समध्ये सांगा की कसं वाटलं हा. ओके, सो पूजा करून झालेली आहे. सो माझा आजचा विचार झाला की गुलाबजाम करायचा. सो लॉग इन करायच्या आधी ते पटकन करून घेते, पण त्याआधी मी चेंज करून घेते, कारण मला साडी माझी खराब नाही करायची आहे. अँड येस, I hope तुम्हाला माझा हा गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ आवडला असेल. पूजा पण करून झालेली आहे, तुम्हाला जसं दाखवलं. आत्ता छान या व्हिडिओला एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. बाय.
तर हे जे तिळाचे लाडू आहेत ते आईंनी बनवले होते आणि हे गुलाबजाम मी बनवलेत.